नमस्कार मंडळी, आज रविवार होता, ह्यांना सुट्टी होती. मग मी वीराचं बोरन्हान करायचं ठरवलं. घरच्या घरी डेकोरेशन केलं आणि दुकानात जे काय भेटेल वडी, चिरमुरे, चॉकलेट्स ते घेऊन आले. हळदी कुंकूसाठी माझी एवढी काय ओळख झाली नव्हती, त्यामुळे म्हणलं फक्त आपण वीराचे बोरन्हान करू. मग काय, वीराला ड्रेस घालून रेडी केलं आणि अशी मस्तपैकी वीरा आमची तयार झाली. वीराने डेकोरेशन जेव्हा बघितलं तेव्हा ती खूप खुश झाली. वीराचे बाबा आवरत आहेत, त्यामुळे तोपर्यंत आम्ही सेलिब्रेशन डान्स केला. तो केला म्हणजे असा झाला की ती करतच होती, मी पण करत होते, त्यामुळे आम्ही काही थांबलोच नाही. मग म्हणलं जेव्हा बाबा येतील तेव्हा थांबायचं. तोपर्यंत मस्त वीराने एन्जॉय करून घेतलं, ती खूप खुश दिसत होती. मग म्हणलं थोडे फोटोज काढूया, म्हणून मी तिला घेऊन गेले फोटोज काढायसाठी. तर पठ्ठी काय बसायलाच तयार नाही. तिला किती वेळ प्रयत्न केला, फोटोज काढूया छान छान, आपण माऊला आजीला फोटो पाठवायचे आहेत, काकांना फोटो पाठवायचे आहेत, तरी काय ती ऐकायला तयार नाही. शेवटी लहान मुलं कधी ऐकत नाहीत. त्यामुळे मग म्हणलं जाऊ दे, जास्त जबरदस्ती करायला नको, नाही तर रडायला लागेल. मग थोड्या वेळाने परत वीराच्या बाबांना घेऊन आल्यावरती फोटोज काढायचे ठरवलं. आता बोरन्हान करायचं होतं म्हणून मग मी वीराला ओवाळण्यासाठी आरतीचं ताट घेतलं, निरांजनं लावली आणि वीराच्या बाबांना सांगितलं की वीराला बसवा. त्यांनी प्रयत्न केला तिला उभा करण्याचा तिथं, पण ती काय थांबायला तयारच नाही. ती सारखी मला बाबाकडे जायचं म्हणा लागली. मग तिला म्हणलं ठीक आहे, हे बघ चॉकलेट घे, किती छान आहे. मग असं करून मी हळूहळू तिला दागिने घालू लागले. दागिने घालूपर्यंत पण थोडा वेळ शांत होती, परत किरकिर करत होती की नाही घालायचे मला वगैरे. आणि त्याच्यात पण आता सगळ्यात मोठा टास्क होता ते म्हणजे मुकुट घालणे. हे म्हणले मी एकदा ट्राय करतो, म्हणून त्यांनी मुकुट घालायला गेले तर ती त्यांच्या मागे मागे गेली. त्यांनी एकदा ट्राय केलं, ते काय त्यांच्याकडून बसलं नाही, म्हणून मी एकदा ट्राय केलं, पण ती काय घालून घेईना झाली, सारखी रडा लागली. मग हे बोलले राहू दे, नको घालायला, जेवढं घातलं तेवढं बास आहे. मग ठीक आहे म्हणलं, तरी पण एकदा ट्राय केलं, जाऊ दे म्हणलं म्हणून सोडून दिलं. आता तिला काही केलं ती उभा राहीना झालेली, म्हणून मग त्यांना म्हणलं तुम्ही बसा, मी ओवाळते. ओवाळून मी त्यांना म्हणलं मी लगेच चिरमुरे चॉकलेटचा वर्षाव करते. मी पाच वेळा टाकलं आणि नंतर ह्यांना म्हणलं तुम्ही दोन वेळा टाका. पण शेवटी त्यांनी टाकत असताना ती आणि रडायला लागली. असा आमचा हसण्यापासून ते रडण्यापर्यंतचा बोरन्हान संपन्न झाला. भेटूया पुढच्या व्हिडिओ.